जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मध्ये सध्या एका दाम्पत्याची उमेदवारी चर्चेचा विषय ठरत आहे. सामाजिक कार्यकर्ते भरत शंकरराव सपकाळे आणि त्यांच्या पत्नी सौ रंजना भरत सपकाळे यांनी प्रभाग 3 मधून अपक्ष शड्डू ठोकला असून त्यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये रंजना भरत सपकाळे या छत्री या निशाणीवर निवडणूक लढवत आहे, तर प्रभाग क्रमांक 3 ड मध्ये भरत शंकर सपकाळे हे फुटबॉल या निशाणी येऊन निवडणूक लढवत आहे. सपकाळे दाम्पत्याने आपल्या निवडणूक प्रचाराची सुरुवात जेनाबाद येथील महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि नारळ फोडून त्यांनी विजयाचा संकल्प केला. यावेळी समर्थकांनी दिलेल्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
नमस्कार, मी रंजना भरत सपकाळे, प्रभाग 3 ब ह्या माझी निशाणी छत्री, माझी निशाणी छत्री. नागरिकांनी माझ्या निशाणीवर बहुमतांनी विजय करावी ही माझी नागरिकांना विनंती आहे. मागच्या काळात बरीच कामं केलेली आहे, तर नागरिकांनी त्या मागच्या वर्षी जे मी मागच्या पंचवार्षिकला जे मी कामं केलेले आहे त्या कामाला पाहून मला बहुमतांनी विजय करावी ही माझी नम्र विनंती आहे. आणि मी विजयी झाल्यानंतर जे कामं राहिलेले आहे त्याची मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
आम्ही प्रचाराचं नारळ फोडलं आणि नागरिकांचा विश्वास आहे आमच्यावरती की आम्ही जे कामं केले आहे त्यांना माहिती आहे की 5 वर्ष यांनी सतत काम करत आले आहे व आमच्या मागे पाठीशी जनता आहे. जनता आता दाखवणार आहे की जो सत्तेचा विजय कसा होणार आहे.
भाऊ, आपण पुन्हा नागरिकांच्या सेवेसाठी मैदानात उतरलेले आहे, काय सांगाल?
आम्ही काम करत आल्यावर काम करत राहणारच आहे हे नागरिकांना माहिती आहे. नागरिकांनी सांगितलं, आम्ही पक्षाला एक तिकीट मागितलं, नागरिकांनी सांगितलं तुम्ही दोघं उभे राहा. आता नागरिकांनी आम्हाला दोघांना संधी दिली आहे आणि त्या संधीचा आम्ही फायदा घेणार आहे.